हॅलो फ्रेंड्स, आज आपण इंग्रजी वाचायला कसं शिकायचं आणि ते पण सुरुवातीपासून याविषयी एक छोटासा मी भाग घेऊन आलो आहे, पाठ घेऊन आलो. बघा, आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये बोलत असताना इंग्रजी येणं फार महत्त्वाचं आहे, कारण आजकालचा काळच असा आहे की इंग्रजी जर आपल्याला नाही आलं तर आपण या ठिकाणी एखाद्या या काळामध्ये आपण इंग्रजीशिवाय राहू शकत नाही. साधा एक मोबाईल घेतला आणि मोबाईलवरचं जर आपण बघितलं तर बरेच ऑप्शन असे आहेत की इंग्रजीमध्ये असतात. काही ठिकाणी मराठीमध्ये सुद्धा ऑप्शन आहेत, परंतु इंग्रजी जर आपल्याला नाही आली तर पूर्ण या जगामधलं ज्ञान आपल्याला येऊ शकणार नाही. मित्रांनो, हे करत असताना आपण इंग्रजी बरेच जण पाहून लिहितात, परंतु पाहून लिहिल्याच्या नंतर ते त्याचा अर्थ आपल्याला येत नाही आणि त्याचा उच्चार कळत नाही की आपल्याला कोणत्या शब्दाला काय म्हणावं. आणि हे उच्चार आज मी आपल्या पाठामध्ये घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. बघा मित्रांनो, हे बघत असताना आपल्याला की ए पासून ते झेड पर्यंतचे सर्व अक्षर आले पाहिजे. ते सर्व अक्षर आहेत एकूण 26, ABCD पासून ते झेड पर्यंतचे. आणि त्यामध्ये आपल्याला हे लक्षात ठेवा की A to Z या ठिकाणी मी लिहिलेलं आहे, परंतु यामध्ये आपल्याला हे करत असताना की स्वर कोणते आणि व्यंजन कोणते हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. मी या ठिकाणी स्वर म्हणजे वाउल्स, आपण त्याला वाउल्स म्हणतो. A, A, E, I, O आणि यू, हे मेन स्वर आहेत. हे 5 स्वर आहेत. आणि या शब्दामध्ये किंवा वाक्यामध्ये शब्दामध्ये एखादा स्वर असतोच आणि त्या स्वरामुळे काय होते की आपल्याला त्या शब्दाचा अर्थ, उच्चार योग्य प्रकारे करता येतो. आता बघा, आपण हे विचार करत असताना बघा या ठिकाणी तुम्हाला सांगतो की स्वर आपण सांगितलं किती आहेत रे, 5 आणि व्यंजन आहे तर 21, म्हणजे किती झाले एकूण अक्षर, हे झाले 26. तर हे 26 अक्षरांविषयी आपल्याला हे अगोदर पाठ पाहिजे. ABCD एकदम सोपं आहे बघा. छोटे छोटे पहिली दुसरीचे मुलं सुद्धा ABCD पाठ करतात, आपल्याला नाही यायला काय झालं. बघा, सर्व विद्यार्थ्यांनी हे पाठ केले आहे असं मी समजतो. तर बघा इकडं आपण ए पासून ते झेड पर्यंतचे शब्दांचा अक्षरांचा उच्चार कसा करायचा.
उच्चार करत असताना आपल्याला त्या अक्षराचं एखाद्या शब्दामध्ये ते अक्षर कुठं आणि कसं बसवायचं बघा इकडे, आणि त्याचा उच्चार कसा करायचा बघा. बऱ्याच ठिकाणी काय काही शब्द असे असतात की आपण सांगितले असतात पण ते ऑड असतात. आता बघा या ठिकाणी ए पासून काय काय होतंय आणि त्याचे कोणकोणते उच्चार होतात बघा. ए पासून ॲ होतंय, नंतर आ होतंय, ई होतंय आणि अ होतंय. हे चार उच्चार ए पासूनचे होत असतात. बघा आता ॲ कॅट, हे काय आलं कॅ, इथं आलं ॲ, इथं काय आलं ॲ कॅट. बघा एक एका शब्दाकडे लक्ष द्या, एक एक शब्द, एक एक अक्षर, अक्षरापासून शब्द तयार होतो. तर पहा, आणि शब्दापासून वाक्य. पण ॲ कसं म्हणायचं कॅट, इथं काय आलं कॅट. दुसरं उदाहरण सांगा बॅट, बॅट. नंतर आ साठी फार, इथं बघा फा आ आलं का इथं उच्चार आ आलं. नंतर कार, बार, फार. म्हणजे असं आपल्याला या ठिकाणी त्याचा उच्चार आणि त्या शब्दाची रचना कशी आहे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. नंतर आता ई कुठे ते बेक, बेक, पहा इथं ई उच्चार आला. आता अ टॉल, बॉल, कॉल. बघा मी तुम्हाला एकच नाही तर एकच शब्द इथे लिहून दिला मी, पण त्याचे अनेक शब्द तुम्ही सुद्धा आपल्याला व्यवहारामध्ये त्याचा उच्चार करायचा आहे. आता दुसरं पहा बी साठी. आता बी साठी काय येईल ब. बघा बीचं काय येईल ब, उच्चार करायचा बॅ. आता पहा इथं पहा बी साठी काय येईल ब येईल. मग इथं काय येईल आपण बॅट, बॅट नाही बॅट, काय आले ब, हे झालं बॅट. आता क साठी काय येईल मुलांनो, क साठी येईल कार, सेल. म्हणजे या ठिकाणी फक्त कार घ्या, क म्हणजे सुरुवातीला क आलं पाहिजे, कार, बरोबर आहे कार. अजून कोणता येईल हे तुम्ही आता प्रॅक्टिसमध्ये पहा. क कुठं कुठे ते सी आपण शब्द घेतो आणि सी लावून आपल्याला कर, केअर, कार, कंपास, कम, म्हणजे सोपे सोपे शब्द आहेत. त्याचा उच्चार आपल्याला क कुठं होतोय तर सी साठी आपण या ठिकाणी कचा उच्चार होतोय. नंतर दुसरा डी, डी साठी काय होतं उच्चार तर ड, ड म्हणजे काय रे सुरुवातीला डॉल, डॉग, पाहिजे डॉग, हे बघा डॉग, इथं काय आलं सुरुवातीला ड, म्हणजे डी अक्षर असताना जेव्हा आपण ड चा उच्चार हे डी चा उच्चार हे ड करतात, डॉल, डॉग, डॉंकी, डॉक्टर, म्हणजे इथं सुरुवातीला ड आलं पाहिजे, डी पासून डॉक्टर. आता ई, ईचं काय होईल बोला मुलांनो, ईचं होतंय ईगल, ई सुरुवात ईगल, ई इथं इथं ई पहा, ई इडलिंबू आणि इमारती, इमारती ई. आता नंतर पहा ईगल, नंतर बेड, ई होत ये एड क्या ये पहा बेड, बेड ई होतं. दुसरा सुद्धा उच्चार या ठिकाणी ए होत असतो बघा. आता एफ, एफ म्हणजे फ, एफ साठी काय येतो आपण फन, या ठिकाणी फ, इथं फ अ आर पाहिजे, फ्या नाही, फ, फन. नंतर जी साठी ग, ग किंवा ज असा आपण विचार करायचा असतो. तर ज गन, GUN gun, game किंवा जम. नंतर एच साठी मुलांना बघा हॅट, इथं एच उच्चार एच असेल अक्षर आपण हॅट घ्यायचं, हॅट एच ह हॅट हॅट म्हणजे एच, ज्या एच पासून ह हा उच्चार होतो हे लक्षात ठेवा. नंतर आय पासून काय होतो ई किंवा आय. आता ई पी, ई पासून काय आलं पी ई पिन, पुढे आय आहे त्या ठिकाणी पिन, डी नाही पिन. आता bite, I I by bite, kite bite kite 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 kite. यामध्ये फरक काय आला इथं आय आलं इथं I K ite kite, B bite K kite. ज साठी काय म्हणालो, ज साठी जॅम, JM jam किंवा जस्ट. के साठी आहे काईट. तर इथं के साठी क सुद्धा आहे इथं आणि आय सुद्धा इथं आहे काय, पण आपल्याला फक्त के साठी क घ्यायचा आहे. नंतर एल साठी ल लास्ट आणि म साठी मॅड, एम साठी म, एल साठी ला, एल असा उच्चार करायचा आहे, एम साठी म. आता एन साठी एल न, एन असेल तर आपण न, नेक्स्ट, नेम, नो असं म्हणजे न. आता ओ साठी अ आणि ओ, ऑइल, ऑइल, अ अ बघा ओ असेल तर अ ऑइल किंवा ओ गो, इथं ओ साठी गो. पी असेल तर प म्हणजे पेंट, क्यू असेल तर क्व. आता हे जोड शब्द आहे क्व, क्वीन, क्विल, म्हणजे असे क्यू वरचे शब्द घ्यायचे. आता आर साठी रॅट, रॅन, असे अनेक शब्द आहेत की त्या ठिकाणी आर पासून रचा उच्चार होतो. नंतर एस सन आहे का नाही, स पासून सन, टी पासून टीम, ट म्हणजे ट महत्वाचा आहे, हे टी आय एन महत्व पुढचा शब्द महत्वाचा नाही, पण टी पासून ट हा उच्चार होतो हे लक्षात ठेवा. यू पासून अ आणि यू, अ म्हणजे कट, बट, कप आहे का नाही, कट. आता क्यूट, you पुढे आलं तर क्यूट होतं. नंतर व व्ही असेल तर व घ्या फॅन, डब्ल्यू असेल तर व घ्या वॉल, वा हे व साठी वॉल साठी डब्ल्यू हे आले आणि व साठी व्ही व आले व. आता क्ष, क्ष म्हणजे काय एक्स, एक्स साठी क्ष, एक्सरे, एक्सरे, क्ष.
नंतर वायसाठी यू, य आणि झेडसाठी झ. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी प्रत्येक अक्षराचे उच्चार या ठिकाणी शिकलेले आहेत. Thank you.